मित्रांनो, आज आलो आहे बघा आम्ही नागेश सरांच्या रूमला. आमच्यासोबत आहेत नरसिंगकर सर आहेत आणि या सोशल सुपरिटेंडंट, वैद्यकीय महाविद्यालयांचे संचालक सर, हाय करा. हे बघा, आज आमचा मच्छीचा बेत आहे. हे बघा, सुरमई घेतलेली आहे आम्ही आणि आता आम्ही सुरमई करणार आहे. ओके, चला तर आपण कंटिन्यू करूया. आणि आता हे आणि या ठिकाणी हे बघा, मच्छी फ्राय करण्यासाठी आम्ही इथे ठेवलेलं आहे आणि मच्छीची भाजी झालेली आहे बघा मित्रांनो. ते मच्छी खात नाहीत. आणि या ठिकाणी हे बघा, मच्छीची भाजी बनवलेली आहे कडक अशी या ठिकाणी. आणि या ठिकाणी आमचे नरसिंगकर सर विपश्यना करत आहेत, बघू शकता. चपात्या बनवत आहेत. हे बघा कशी फुगली नागेश सरची. नागेश सरला असं वाटत आहे गरम गरम चपाती आहे आणि अंड्याची भाजी आहे, ते खावा असं वाटतं की नाही सर तुम्हाला? हां, अवश्य वाटते ना. <laughs> हे बघा, नागेश सर म्हणजे एक बोलकं विद्यापीठ आहे आमच्या हिंगोलीचं. हो नागेश सर, एक तुम्ही विद्यापीठ, एक विद्यापीठच आहे की तुम्ही?
नाही नाही.
हे बघा, आमचे हिंगोली सर पोळ्या लाटत आहेत.
लाई लाई लाजेल अशा पद्धतीने.
हां, हे बघा मित्रांनो, ही जी मजा असते स्वयंपाक बनवण्याची, याला बॅचलर लाईफ म्हणतात.
बॅचलर लाईफमध्येच मजा आहे.
हे बघा कसल्या प्रकारे बनवत आहेत. आमच्यासोबत आलेले आहेत नरसिंगकर सर. सर, कुठं तुम्ही दिसत ना? काय तुमचं काय म्हणणं आहे सर याबद्दल?
कशाबद्दल हो?
आपले नागेश सर ते चपाती बनवत आहेत गोल गोल गोल, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दोन शब्द सांगा तुमचे फक्त.
नागेश सर आणि धनपाल सर हे दोघेही एकमेकास पूरक असे मित्र आहात आणि त्यांनी वर्षभरापासून
नुसता चपात्या केल्या.
आपला दोघांचा मित्र संसार चालू केलेला आहे आणि एकमेकांचा खूप एकमेकावर खूप प्रेम आहे, कारण की एक जण चपाती करते, एक जण भाजी करते.
ओके. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मित्राच्या रूमला आलेलो आहे मी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तेल संपलेलं होतं, त्यामुळे नागेश सरांची टेक्निक केलेली आहे तेल याच्यामध्ये टाकण्यासाठी. सर.
सर. ते नागेश सर तेल टाकता टाकता ते सर होऊन जाईल.
टाकत आहेत. आणि हे आमचे जे नरसिंगकर सर आहेत ते सध्या पोळ्या भाजत आहेत. हे बघा कसल्या पोळ्या बनवलेल्या आहेत, हे बघू शकता. या सरांकडं एक थेंबसुद्धा सांडत नाही सरांच्या, एवढं नियोजन असते कडक. हे बघा तुम्ही.
कंट्रोल महत्वाचा आहे.
कंट्रोल, सरांचा जो कंट्रोल आहे तो खूपच भयानक आहे.
महत्वाचं आहे.
वाटी घ्या, वाटी घ्या.
वाटी घ्यावं लागेल आता. वाटी, ही वाटी दिलेली आहे.
नका नका.
नका नका.
ही वाटी.
ही वाटी का? Okay okay. Sir, त्या तेल वाटीला आता काय करतात सर?
हा.
ते वाटी.
आणि त्याचं तेल लागते ना.
भाकरीला.
हम्म.
हे बघा, अशा प्रकारे सरांना जे तेलाचं जे नियोजन केलेलं आहे ते व्यवस्थित केलेलं आहे. सर, ही जी बॉटल अर्धा किलोची आहे का?
हो.
आणि ही अर्धा किलोला जरा कमी म्हणजे.
कारण की हे लिटरमध्ये तेल येते ना सर.
हां हां, बघा.
हे 910, 920, 930.
सरांचं हां, ओके ओके.
असं येते ना.
हो.
किती राहिल्या पोळ्या?
राहिल्या अजून दोन राहिल्या सर पोळ्या. हे बघा, नरसिंगकर सर.
आदरणीय नरसिंहकर सर.
चपात्या बनवत आहेत. एक नंबर अशी चपाती बनवली आहे. चपात्या किती तुम्ही बघू शकता, ही जी कडक चपाती बनलेली आहे ती फक्त आपल्या नागेश सरसाठी बनलेली आहे. हो सर, कडक चपाती तुम्हाला आवडते ना?
हो सर.
जो जो.
जो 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 आला का?
आला का नाही, आली का?
करू नका, तर ऑटोमॅटिक होणार ते. 5 मिनिटात करपू द्या त्याला.
कारभार आहे भाई.
लय 12 भानगडी आता.
हो ना. त्याच्यापेक्षा तर ते तिथं जाऊन खायला पुरवते, 500 घेतात चालते.
मग ते 400 रुपये.
अहो सर, ते ते ओरिजिनल असते. आपल्या घरचे जे असते ना, आपण करत ना त्याला काय आता मला सांगा, काय लागलं बरोबर आता?
पलटवाचं कधी होईल?
जरा पाचू द्या, जरा पाचू द्या.
हो द्या जरा, हो द्या.
हो द्या, जरा कडक हो द्या. हो, अशा प्रकारे आम्ही सुरमई फ्राय करत आहे. हे बघा, बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे. आणि आमच्यासोबत आहेत नागेश सर, जे आपल्याला थोडक्यात विश्लेषण करतील. कसं सर, सुरमई कधी झाली आपली?
सुरमई मस्त झाली सर, एक नंबर. चांगलं सुरमई पहिल्यांदा मॅरिनेट केली, नंतर त्याला रवा लावला आणि आता फ्राय चालू आहे.
कशा प्रकारे ह्या जास्त योगदान कोणाचं वाटतं तुम्हाला? इंगोले सरांचं जास्त योगदान वाटायला काय नर्सिंग करता?
हाँ? सभी का खून शामिल है इस
सभी का योगदान.
हाँ.
सभी का योगदान है.
योगदान नहीं.
सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी एक के बाप का हिंदुस्तान थोड़ी है.
हे बघा, हे आमचे नागेश सर आहेत हिंगोली जिल्ह्याचे.